नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रुकडीतील कुमारी नीलम बनकर ओबीसी प्रवर्गातून तलाठी पदासाठी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी येथील संजय आनंद बनकर यांची मुलगी कुमारी नीलम संजय बनकर या सप्टेंबर 2023मध्ये तलाठी पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेत 200पैकी 183 गुण मिळवून ओबीसी प्रवर्गातून मुलींमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्या. तरी समस्त नाभिक समाज व हातकणंगले तालुका नाभिक महामंडळाचे प्रसिद्ध प्रमुख रामदास कोंडिबा काशीद, तालुका नाभिक महिला आघाडी महामंडळ प्रसिद्ध प्रमुख पूनम तानाजी जाधव तसेच अन्य नाभिक महामंडळ कार्यकारी राहुल काशीद, तानाजी जाधव, माधवी काशीद यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी निवास चौगले.